खोपडे देशमुख आणि मारणे देशमुख परिवाराच्या विवाह समारंभाच्या निमित्तानं पुणे जिल्ह्यातील तथा महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातील मान्यवर मंडळींचं आगमन या विवाह समारंभाच्या निमित्तानं होतं आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचं, मान्यवरांचं खोपडे देशमुख परिवार आणि मारणे देशमुख परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. मंडळी, विवाह एक बंधन, एक कर्तव्य, एक नाव जुळणारी रेशीमगाठ, एक स्वप्न दोन डोळ्यांचे, एक हुरहुर दोन मनांची, एक चाहूल सात पावलांची. खरंच मंडळी, हा उत्सव तरल भावनांचा खेळ, एकरूप सावल्यांचा. अशा खेळाचे साक्षीदार होण्याची ईश्वरी कृपेबरोबर शुभाशीर्वादाचं फुलं हवीत, त्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. या विवाह समारंभाच्या निमित्तानं वधूवरांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या शिवसेनेच्या उपनेत्या आणि शिवसेनेच्या प्रवक्त्या रणरागिणी आदरणीय सुषमाताई अंधारे यांचं शुभ आगमन होत आहे. तसेच पुणे जिल्हा शिवसेनेच्या संघटिका आदरणीय स्वातीताई ढमाले या मान्यवरांचं शुभ आगमन होत आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं, अर्थात खोपडे देशमुख परिवार आणि मारणे देशमुख परिवाराच्या वतीनं आदरणीय सुषमाताईंचं मनपूर्वक स्वागत. त्यांना विनंती आहे, कृपया आपण विवाह मंचावरती यायचं. उभय परिवाराच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत आणि आपला सन्मान संपन्न होतोय. कृपया आपण विवाह मंचावरती उपस्थित राहा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.